कराड उत्तरचे आमदार माननीय मनोजदादा घोरपडे यांच्या माध्यमातून स्वाभिमानी सखी मंच यांच्या वतीने मसूर येथे जागतिक महिला दिनानिमित्त अंगणवाडी सेविका, मदतनीस, पर्यवेक्षक, आशा सेविका, बचत गट प्रे प्रेरिका यांचा सन्मान सोहळा करण्यात आला होता. यावेळी स्वाभिमानी सखी मंचच्या माध्यमातून कराड उत्तरमध्ये खूप काही बदल घडवून आणलेला आहे, असे स्वाती ढाणे यांनी सांगितले.
नमस्ते, माझं नाव स्वाती ढाणे. मी स्वाभिमानी सखी मंचमध्ये महिला पदाधिकाऱ्यांमध्ये अ, समाविष्ट आहे. आम्ही अ, मनोजदादा युवा मंच आणि अ, कराड उत्तर आणि स्वाभिमानी सखी मंच कराड उत्तर यांच्या माध्यमातून आज कराड उत्तरमध्ये अ, खूप काही असा बदल घडवून आणलेला आहे. त्याच त्याचबरोबर आज आपल्याबरोबर वीस ते पंचवीस हजारापेक्षा जास्त महिला सक्रिय सहभागातून आहेत. ताईंच्या माध्यमातून खूप काही असे उपक्रम आम्ही अ, भागामध्ये राबवण्यात आले. त्यामध्ये आटाचक्की असतील किंवा अ, अर्ध्या किमतीमध्ये मशीन वाटप असेल किंवा बरेच हातपंप असतील किंवा अर्ध्या किमतीत L E D T V असेल, बऱ्याच अशा काही सुविधा महिलांपर्यंत आम्ही पोचवल्या. लाडक्या बहीण असू द्या किंवा अ, प्रत्येक घरापर्यंत बांधकाम खात्याचे काही फॉर्म असतील, खूप महिलांना त्यातून खूप अ, मदत झाली. अगदी प्रत्येकाच्या घरादारापर्यंत पोचून ताईंनी आमच्यापर्यंत आमचे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि आज ह्या ठिकाणी सांगायला आनंद वाटतोय की हे रोपटं दादांनी लावलं तेव्हा तीनशे अठरा महिला त्या रोपट्यात होत्या आणि आता त्याचं वृषाल विशाल वृक्ष तयार झाले आणि जवळजवळ वीस ते पंचवीस हजार महिला आता सक्रिय आहेत आणि प्रत्येकाच्या हाताला एक काम आले. आज ग्रुपच्या माध्यमातून प्रत्येक महिला बिझनेसचं काहीतरी स्वतःचं काम करते. कोणाचे पार्लर आहेत, कुणाच्या साड्यांचा व्यवसाय आहे, कुणाचे कुरडया पापड आहेत. आज प्रत्येकीच्या हाताला काम मिळते आणि बिझनेसच्या माध्यमातून त्यांचं मार्केटिंग होते. आणि आज प्रत्येक महिलेला जिथे जिथे अडचण येईल तिथे मनोजदादांसारखा खंबीर भाऊ त्यांच्या पाठीशी आहे. आज समताताई आमच्या गावामध्ये येतात, बचत गटांच्या मिटिंग घेतात, महिलांना अ, प्रबोधन करतात किंवा आम्ही त्यांच्या माध्यमातून बऱ्याच ठिकाणी महिला दिनाचे कार्यक्रम घेतो, हळदी कुंकवाचे कार्यक्रम घेतो किंवा महिलांचे सबलीकरणाचे कार्यक्रम घेतो, त्याचबरोबर भाजपची नाव नोंदणीचे कार्यक्रम घेतो. असे बरेच काही कार्यक्रम आम्ही त्यांच्या माध्यमातून घेतले आणि त्याच्यात महिलांचा सक्रिय सहभागही मिळाला.
वाईज आपण ते सन्मान घेतोय. प्रथमतः पाडळी बीट मधून सेविका माधुरी दादासो नावडकर, सोनापूर, अंगणवाडी क्रमांक दोनशे पंधरा यांचा या ठिकाणी सन्मान होतोय. अंगणवाडी सेविकांचा सन्मान करत असताना टाळ्या वाजल्या पाहिजेत, कारण प्रत्येकीचा सन्मान या ठिकाणी होणार आहे. कारण टाळ्या वाजतच राहिल्या पाहिजेत. ज्यांची ज्यांची नावं मी घेतोय त्यांनी त्यांनी मंचावरती येऊन आपल्या सन्मानाचा स्वीकार करायचा आहे. सेविका माधुरी.